सत्याचा आवाज खोट्याला चोप देणार. आपण पाहत आहात जनशक्ती लाईव्ह न्यूज, निर्भीड बातम्या, निडर पत्रकारिता. कुंभारी, तालुका जत, श्री मारुती मंदिरासमोर सभामंडप बांधकामाच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार श्री गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. याप्रसंगी चेअरमन भाऊसाहेब दुधाळ, महिला पश्चिम मंडळ अध्यक्षा राधिका सलगर, पंचायत समिती सदस्य सोमन्ना हाके, सरपंच ज्योती जाधव, उपसरपंच अजित सूर्यवंशी, युवा नेते नाथाजी पाटील, दयानंद पाटील, ज्ञानदेव जाधव, दाजी पाटील, विलास जाधव, विजय भोर, बाळासाहेब सुतार, प्रकाश पाटील, सदाशिव पाटील, सरपंच उत्तम मारनूर, सरपंच अप्पासो खांडेकर, सरपंच माणिक वाघमोडे, सरपंच भगवान तुराई तसेच अन्य मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. या भूमिपूजन सोहळ्यामुळे ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून मंडप बांधणीचे काम लवकरच सुरू होणार आहे. जनशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.